चला तर मंडळी, पदर खोचून झटपट कामाला लागूया. आज आपण उपवासाची झणझणीत रस्सा भाजी आणि मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र पापुद्रा सुटलेली उपवासाची भाकरी करणार आहोत. उपवासाची भाकरी करताना बऱ्याच जणांना थापताना ती तुटते, कडक होते, यासाठी पीठसुद्धा कसं करायचं ते पाहूया. सुरुवातीला वरईची म्हणजेच भगरची भाकर करण्यासाठी इथे मी अर्धा किलो भगर घेतलेली आहे. भगर स्वच्छ निवडून ओल्या कापडाने पुसून रात्रभर पंख्याखाली हवेशीर ठेवली. आता भगरमध्ये अजिबातच चिकटपणा नसतो, त्यामुळे नुसतीच भगरची म्हणजेच वरईची भाकर केली तर ती वातड चिवट होते किंवा थापता येत नाही, म्हणून तिला छान चिकटपणा यावा यासाठी अर्धा किलो भगरमध्ये एकशे पंचवीस ग्रॅम इतका साबुदाणा घालायचा. साबुदाणा घातल्याने पिठाला छान चिकटपणा येतो, भाकर छान थापता येते आणि मऊ लुसलुशीत होते. साबुदाण्याचं प्रमाण वजनी तुम्हाला क-, घेता येणार नसेल तर दोन पातेले जर तुमची भगर असेल तर त्यामध्ये, अ, अर्धा पातेलं तुम्ही साबुदाणा घालू शकतात, म्हणजेच भगरीचा चौथा भाग आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. जर दोन कप भगर असेल तर अर्धा कप साबुदाणा घालायचा. प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते. छान मिसळलं, आता गिरणीतून दळून आणायचं. तर इथे छान भाकरीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. जिथे तुमच्या इथे उपवासाचे भगर दळून देत असेल तिथून तुम्ही दळून आणा. माझ्याकडे आता घरीच गिरणी आहे तर मी घरीच दळलं आणि सुजीच्या चाळणीने एकदा चाळून घ्यायचं. चला, पीठ तयार आहे. भाकर आपण शेवटी करूया. सुरुवातीला मस्त उपवासाची रस्सा भाजी करूया. त्यासाठी अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप घेतले, पाव वाटी भाजलेले शेंगदाणे, एक बटाटा साल काढून लहान फोडी केल्या आहे, भेंडीचे एकाचे दोन भाग करून एक ते दीड इंच लांबीची चिरली आहे, लाल भोपळ्याचे साल काढून चिरले, जिरे, लाल तिखट, मीठ आणि तेल लागेल. आता सुरुवातीला वाटण करायचं आहे. तर ओलं नारळ मिक्सर जारमध्ये घालायचं. ओल्या नारळाचा माग-, मागचा चॉकलेटी भाग मी काढून टाकलाय. पाववाटी भाजलेले शेंगदाणे घातले. आता सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान बारीक वाटण करायचं, छान सरसरीत करायचं, खूप घट्ट करू नका. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये शेंगदाणा तेल घ्यायचं किंवा हवं तर तुम्ही तूप घेऊ शकता. तेल गरम झालं, यामध्ये भेंडी घालायची. एक सात आठ भेंडी मी घेतल्या होत्या. भेंडी आपण तेलावरती हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घेऊया. भेंडी अशी तेलामध्ये जरा परतून घेतली की मग रस्सा भाजीमध्ये ती अजिबात चिकट होत नाही किंवा अशी लेससुद्धा सोडत नाही. मस्त अशी रस्सा भाजीमध्ये चवदार लागते ही भेंडी. भेंडी मी मध्यम आचेवर छान हलक्या तांबूस रंगावर परतून घेतली. प्लेटमध्ये काढूया आणि याच तेलामध्ये भाजीची फोडणी करूया. तर इथे मी अर्धा टीस्पून जिरे घातलेले आहे. तुम्ही उपवासाला जिरे खात नसल्यास नका घालू. बटाट्याच्या फोडी घालायच्या आहे, खूप मोठ्या करायच्या नाही. बटाटा शिजायला वेळ लागतो म्हणून एक तीन चार मिनिटाची मंद आचेवर वाफ काढूया.
तर बटाटा इथे मी एक चार ते पाच मिनटं वाफवला, एक साठ सत्तर टक्के शिजला जातो, हलका तांबूस परतला गेलाय, त्यामुळे भाजीत छान लागतो. आता लाल भोपळ्याचे साल काढून फोडी करून घेतलेले आहे. लाल भोपळा सुद्धा घालायचा. लाल भोपळा लगेच शिजला जातो, वाटण परतताना भाजी शिजताना तो लगेच शिजले. छान असं एकजीव करून घ्यायचं आणि आता यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर एक चमचा रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा चवीला तिखट असणारं लाल तिखट असं मी घेतलंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे घेऊ शकता. जरा कोरडं वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं आणि एक दोन मिनटं मंद आचेवर छान असं परतून घेऊया. दोन मिनटं परतल्यानंतर तयार केलेलं शेंगदाणा आणि ओल्या नारळाचं वाटण घालायचं, एकजीव करायचं. हे वाटण घालून ही भाजी केली की इतकी चवदार लागते, खूप सुंदर अशी चव येते याची. छान असं एकजीव केलं, चवीनुसार मीठ घालायचं आणि परतलेली भेंडी घालायची. तुम्ही उपवासाला सैंधव मीठ खात असल्यास तेच मीठ घाला. छान एकजीव करायचं आणि झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं मंद आचेवर परतून घ्यायचं, म्हणजे वाटणही छान शिजलं जाईल. तर एक चार ते पाच मिनटं मंद आचेवर छान असं वाटण परतलेलं आहे. हवं तर मध्ये एकदा झाकण काढून तळापासून मिक्स करायचं, म्हणजे करपणार नाही. मस्त असा मसाला तयार झाला. आता भाजी शिजेल आणि कितपत दाटसर पातळ असा हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं, कोथिंबीर घालायची आणि उकळी येऊ द्यायची. छान अशी उकळी आली, अर्धवट झाकण ठेवून कमी आचेवर एक सात ते आठ मिनटं भाजी शिजवून घ्यायची. चला, आपली उपवासाची रस्सा भाजी शिजते तोपर्यंत भाकरी करूया. इथे मी दीड कप भगरचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच वरईचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. हे पीठ छान म मिळून यावं, भाकर छान थापता यावी म्हणून यामध्ये गरम पाणी घालायचं. दीड कप भगरचं पीठ होतं तर साधारण अर्धा ते पाऊण कप उकळतं गरम पाणी मी घातलं. गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचं आणि आपल्याला हात लावता येईल इतकं गार होईपर्यंत जरा वेळ बाजूला ठेवायचं. तांदळाचं कसं आपण उकड काढून भाकरी केली की मऊ लुसलुशीत होते, त्याच पद्धतीने गरम पाणी घालून जरा वेळ बाजूला ठेवली की याची जराशी उकड निघते आणि भाकरी आपल्याला व्यवस्थित थापता येते. छान अशी मऊ लुसलुशीत भाकरी होते. पाणी घालून मी छान मिक्स करून जरा बाजूला ठेवलं आणि आता हे छान आपण ज्वारीची भाकरी करण्यासाठी मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं. पाणी कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी इथे घालू शकतात, कोमट गार कोणतंही चालेल. आणि जर थोडंसं सैल वाटलं तर थोडंसं पीठ वाढवू शकतात. एक दोन मिनटं मस्त असं मळून घेतलेलं आहे. यामध्ये दोन भाकरी होतील. एका वेळेला एक ते दोन भाकरीचंच पीठ करा, जास्त करू नका. सुखं भगरीचं पीठ ताटामध्ये घातलं, गोळा घेतला आणि नेहमीची ज्वारीची भाकरी थापतो त्याच पद्धतीने हाताला सुकं पीठ लावून आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. छान अशी एकसारखी भाकरी थापून घ्यायची आणि व्यवस्थित ही थापली जाते. तुम्हाला ताटातनं उचलता येत नसेल तर तुम्ही पोलपाटावर थापून घेतली तरीही चालेल. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. ज्वारीची भाकरी करतो ना त्याच पद्धतीने करून घ्यायची.
मस्त अशी भाकरी थापली गेली, अजिबात तुटत नाही किंवा चिरा जात नाही. खालची पिठाची बाजू वरती तव्यावर येईल अशी भाकरी घालायची, म्हणजे आपण नेहमीची भाकरी घालतो त्याच पद्धतीने. तवा छान गरम आहे, त्यावर भाकरी घातली, वरतून पाणी लावायचं जसं नेहमीच्या भाकरींना लावतो आणि मोठ्या आचेवर भाकरी एका बाजूने पचू द्यायची. जरा एखाद मिनटं पचू द्यायची, जास्तही कोरडी होऊ द्यायची नाही. खूप कोरडी झाली तर भाकरीला चिरा जातात. हलकीशी भाकरी पचली की उलटण्याने कडा मोकळ्या करून उलटून घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूनेही भाकरी छान अशी भाजून घ्यायची. तर खालच्या बाजूनेही भाकरी छान भाजली गेली. मनाने तवा सोडला की उलटून घ्यायची. हवं तर तुम्ही तव्यावरच भाजून फुगवून घेऊ शकतात किंवा आपण नेहमी भाकरी गॅसवर भाजतो त्या पद्धतीने भाजून घेऊ शकतात. मस्त टम्म फुगलेली पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत भगरची भाकर तयार आहे. दुसरी सुद्धा मी करून घेतली. फक्त पीठ मळताना मी दीड कप वरईसाठी अर्धा कप पाणी घातलं होतं. थोडं सैल वाटलं तर अजून मी पीठ वाढवलं होतं. आता भगरची क्वालिटी कशी आहे त्यानुसार थोडंफार पाणी कमी जास्त लागेल. तुम्ही अंदाज घेऊन व्यवस्थित पाणी घालून पीठ मळू शकतात. आणि गरम पाणी घालायचं नसेल तर कोमट पाण्यात नेहमीच्या भाकरीचं पीठ मळतो तसंही मळून घेतलं तरीही चालेल. दोन्हीही भाकरी मस्त करून घेतल्या. भाकरी होत होत्या तोपर्यंत भाजीसुद्धा झाली होती. मस्त अशी बटाटा, भेंडी आणि लाल भोपळ्याची रस्सा भाजी तयार आहे. इतकी चवदार लागते ना मंडळी, जेव्हा तुम्ही नवरात्री उपवासामध्ये रात्रीच्या फराळामध्ये हे खाल ना, तुम्हाला वाटणारच नाही उपवास आहे आणि अजिबात तुम्हाला अशक्तपणा वगैरे येणार नाही, ॲसिडिटी होणार नाही. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने ही उपवासाची रस्सा भाजी आणि भाकरी करून पहा. ही भाजी तुम्हाला खूप आवडणार आहे. ज्यांचे उपवास नाही ते सुद्धा आवडीने खातील. जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.